नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठीची संचमान्यता ही कोणत्या तारखेनुसार होणार, 31 जुलैच्या पटानुसार होईल की 30 सप्टेंबरच्या पटानुसार होईल, या संदर्भामध्ये बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे. परंतु सरळ पोर्टलला या संदर्भातील रेफरन्स डेट दिलेली आहे आणि या तारखेनुसार ही संचमान्यता होईल. या तारखेला जो पट असेल त्या अनुसार संचमान्यता केली जाईल. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. संचमान्यतेसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, कोणती तयारी आपण करून ठेवणं गरजेचं आहे, या संदर्भातील थोडीशी चर्चा आपण या व्हिडिओमधून करूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या जे सरळ पोर्टल आहे म्हणजे जे इंटिग्रेटेड पोर्टल आहे, तर या इंटिग्रेटेड पोर्टलला संचमान्यतेचा जो फॉरवर्डचा टॅब आहे तर तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर यासाठी आपण आपलं Saral portal, integrated portal log in केल्यानंतर फॉरवर्ड संचमान्यता हा टॅब आलेला दिसेल, यावरती क्लिक करा. अकॅडमिक इयर 25-26 आपण चूज करायचे, याच वर्षासाठीची ही संचमान्यता असेल. आता या ठिकाणी जी रेफरन्स तारीख आहे तर ती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी रेफरन्स डेट पहा 30/9/25 दिलेली आहे, म्हणजे 30 सप्टेंबर 25 किंवा 30 सप्टेंबर हीच नेहमीप्रमाणे तारीख आपली संचमान्यतेसाठी असेल. सरळला म्हणजे जे इंटिग्रेटेड पोर्टल आहे यावर आधार व्हॅलिड असणारा जो काय पट असेल 30 सप्टेंबरचा, तर तोच पट संचमान्यतेसाठी पहा गृहीत धरला जाणार आहे. त्याच्यामुळे पहा इंटिग्रेटेड पोर्टलवरती आपल्याला कोणतंच काम नाही करायचं, परंतु सगळ्यात महत्त्वाचं या इंटिग्रेटेड पोर्टलला आपल्या वर्गवाईज आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतायत त्यानुसार पट दिसतोय का हे पाहणं गरजेचं आहे. कारण UDISE मध्ये आपण यापूर्वी बरेच जण या ठिकाणी जे ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी होते किंवा दुसऱ्या शाळेतून विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये पण टाकलेले आहेत आणि ते दाखला घेऊन आपल्या शाळेत आलेत, अशा विद्यार्थ्यांना बरेच शाळा इम्पोर्ट करत नव्हते, परंतु आता तसं करून चालणार नाही. आपल्या शाळेमध्ये ऑफलाईन दाखला घेऊन आलेले जे काही विद्यार्थी असतात त्या सर्व विद्यार्थ्यांची आपण माहिती ही इम्पोर्ट करणं किंवा त्या विद्यार्थ्यांना UDISE प्लसचं जे SDMS portal आहे तिथे इम्पोर्ट करणं गरजेचं असेल आणि इम्पोर्ट केल्यानंतरच ते विद्यार्थी हे तुम्हाला इंटिग्रेटेड पोर्टलला दिसतील आणि इंटिग्रेटेड पोर्टलला जो काही पट असेल त्या अनुसार संचमान्यता असेल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी येतील ते विद्यार्थी इम्पोर्ट करणं हे महत्त्वाचं काम असेल. त्या विद्यार्थ्यांची सगळी प्रोफाईल मधील माहिती आपण अपडेट करावी. विद्यार्थी व्हॅलिड नसेल, आधार व्हॅलिड नसेल, त्यांचं आधार व्हॅलिडेशन करायचे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आता पहिलेचे विद्यार्थी आपण ॲड करायची आणि त्या विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिड करायचं किंवा सगळ्यात महत्त्वाचं त्यांची तीनही फॉर्म फिलअप करायचे, म्हणजे त्यांचे पॅन नंबर जनरेट होतील आणि पॅन नंबर जनरेट झाले की ते विद्यार्थी ऑटोमॅटिक तुम्हाला तुमच्या सरळ पोर्टल म्हणजे इंटिग्रेटेड पोर्टलला दिसतील.
आता आपला वर्गवाईज जो काय पट असेल तो या ठिकाणी तुम्हाला काउंट झालेला दिसेल. किती पट आहे तो संपूर्ण या ठिकाणी दिसणार आहे. आणि मग ही संचमान्यता तुम्हाला फॉरवर्ड करायची असेल तुम्ही इथून फॉरवर्ड करू शकता, परंतु सध्या तरी तुम्हाला फॉरवर्ड करण्याची आवश्यकता नाही. जेव्हा ऑफिसकडून काही सूचना येतील की संचमान्यता फॉरवर्ड करा तर त्याच वेळेस आपण ही प्रोसेस करावी, कारण 30 सप्टेंबरच्या आधी तुमच्या शाळेमध्ये काही पट येऊ शकतो, काही जाऊ शकतो, त्याच्यामुळे आपण ही प्रोसेस ऑफिसच्या सूचनेनुसार करावी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इयत्ता पहिली ते बारावीच्या ज्या शाळा आहेत तर अशा वर्गामध्ये काही विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांचा जो काही वय आहे तर त्या वयासाठीचा एक क्रायटेरिया आहे की कोणत्या वयापेक्षा जास्त विद्यार्थी हे संच मान्यतेला गृहीत धरले जाणार नाही. तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की रात्रशाळेतील विद्यार्थी वगळता ज्या रात्रशाळा आहेत तर त्या ठिकाणी ही वयाची सवलत असेल, परंतु रात्रशाळा वगळता जर वयामर्यादेपेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांचा संच मान्यतेसाठी विचार केला जात नाही. म्हणजे जर 1/1/26 पर्यंत 1/1/2026 पर्यंत एखाद्या विद्यार्थ्याचं वय हे 20 वर्षापेक्षा जास्त असेल तर असे विद्यार्थी हे संच मान्यतेसाठी पात्र नसतील. तर हे आपण याची माहिती या ठिकाणी व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. तर 1/1/26 पर्यंत 20 वर्षापेक्षा कमी वयाचे जे विद्यार्थी तुमच्या कॉलेजमध्ये असतील तर असेच विद्यार्थी हे संच मान्यतेला पात्र असतील. आता यासाठी आपल्याला माहिती कशी मिळेल तर यासाठी तुम्हाला विद्यार्थ्यांचा कॅटलॉग पाहावा लागेल. तर हेही आपण या ठिकाणी पाहूया की कॅटलॉग कुठे तुम्हाला दिसेल. तर यासाठी आपण रिपोर्ट हा जो टॅब आहे हा यूज करायचा आहे. याच्यामध्ये स्टुडंट कॅटलॉग आहे, त्यानंतर standard wise caste wise student count आहे, म्हणजे तुमच्या शाळेमध्ये किती विद्यार्थी कोणत्या कास्टमध्ये आहेत तर ते पाहायचं असेल तर standard wise caste wise student हा काउंट याच्यावरती क्लिक केले तुम्हाला पाहता येईल. तर यासाठी आपण या ऑप्शनवरती क्लिक केलं, कारण जातवार माहिती आपल्याला बऱ्याच वेळेस लागते. तर तुम्ही ऑल किंवा बीपीएल विद्यार्थी वेगवेगळे बघू शकता. सगळे विद्यार्थी पाहायचे असतील तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो तर त्याची संख्या मुलं मुली असं या ठिकाणी तुम्हाला काउंट दिसेल. याची PDF तुम्ही काढून प्रिंट ठेवू शकता. त्यानंतर दुसरा रिपोर्ट तुम्हाला स्टुडंट कॅटलॉग आहे. कॅटलॉगमध्ये किती वयाचे विद्यार्थी असतील हे पाहायचं असेल या ठिकाणी 2025-26. त्यानंतर ग्रेड 1 किंवा तुमचा जो काही वर्ग असेल 11वी 12वी असेल तो वर्ग आपण चूज करायचा, डिव्हिजन चूज करायची आणि कॅटलॉग रेग्युलर असणार आहे तर तो आपण या ठिकाणी चूज केला की तुमच्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी दिसतील, त्यांची डेट ऑफ बर्थ पण दिसणार आहे. त्यानंतर तो विद्यार्थी आपण कधी अपडेट केला त्याची डेट सुद्धा या ठिकाणी दिसेल. तो RT मधून आहे, त्याची बर्थ डेट वगैरे काय आहे याची सगळी माहिती पण दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजचा जे काही विद्यार्थी आहेत त्यांची वयानुसार विद्यार्थ्यांची संख्या काढायची असेल ती आपल्याला काढता येते. Standard wise age wise student count आहे, त्याच्यावरती आपण क्लिक करायचे.
या ठिकाणी तुमच्या शाळेतील, तुमच्या कॉलेजमध्ये प्रत्येक वर्गामध्ये कोणत्या वयाचे किती विद्यार्थी आहेत हे तुम्हाला दिसणार आहे. आणि मग यावर आपण आपल्या शाळेमध्ये 20 पेक्षा जास्त वयाचे विद्यार्थी आहेत का नाही याची माहिती मिळणार आहे. तसेच बऱ्याच वेळेस आपल्याला वयानुसार विद्यार्थ्यांची संख्या द्यावी लागते, तर त्यावेळेसही आपल्याला या रिपोर्टचा उपयोग होऊ शकतो. तर एज हे 30 सप्टेंबर 25 या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. एज ॲज ऑन 30 सप्टेंबर 25 यानुसार धरलंय, परंतु संच मान्यतेसाठी 1/1/26 तर हे वयाची तारीख असणार आहे. आधार स्टेटस पाहायचा असेल विद्यार्थ्यांचा, आपल्या शाळेतील आपल्या वर्गातील किती विद्यार्थी आधार व्हॅलिड आहेत, तर यासाठी आधार स्टेटस पाहू शकता. या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये व्हॅलिड असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिसेल, इनव्हॅलिड असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिसणार आहे. मग जे विद्यार्थी आधार व्हॅलिड असतील तेच विद्यार्थी संच मान्यतेसाठी गृहीत धरले जातील. वर्गवाईज संख्या बघायची असेल तर आपण UDISE कोडवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी प्रत्येक वर्गवाईज, तुकडेवाईज विद्यार्थ्यांची संख्या दिसेल. इनव्हॅलिड असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी दिसतील. तुम्ही त्या संख्येवरती क्लिक केलं की कोणते विद्यार्थी इनव्हॅलिड आहेत त्यांची नावं दिसतील. व्हॅलिड असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येवरती क्लिक केलं की कोणते विद्यार्थी व्हॅलिड आहेत त्यांची संख्या दिसेल. म्हणजे आपल्याला आपल्या शाळेत कोणते विद्यार्थी इनव्हॅलिड आहेत त्यांच्याबद्दल काम करणं सोपं जाईल. तर अशा पद्धतीने संच मान्यते संदर्भामध्ये स्पष्टपणे 30 सप्टेंबर ही तारीख असणार आहे. 31 जुलै बरेच जण म्हणत होते की 31 जुलैला संच मान्यता होईल, परंतु प्रत्यक्षात 30 सप्टेंबर 25 रोजी तुमचा जो काही पट असेल तर त्याच अनुसार, त्याच रेफरन्स डेट अनुसार संच मान्यता केली जाईल. तर याची डेट तुम्हाला 30 सप्टेंबर 25 या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानुसार आपण आपल्या शाळेचं जे काही कामकाज आहे ते करून घ्यावं. 30 सप्टेंबरच्या आधी जो काही पट आवश्यक असेल तो आपण ठेवावा. तसेच जी काही माहिती असेल म्हणजे UDISE plus SDMS पोर्टलवरून अपडेट करणं, तर ती अपडेट करावी. म्हणजे वेळेमध्ये विद्यार्थी इंटिग्रेटेड पोर्टल दिसतील आणि व्हॅलिड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच मान्यतेला फायदा होईल. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संच मान्यता डेट नेमकी कोणती असेल, कोणत्या तारखेला संच मान्यता केली जाईल, त्यानंतर संच मान्यतेचं वय किती गृहीत धरलं जाईल, इतर जे काही रिपोर्ट्स आहेत जे आपल्या कामासाठी मदत रूप ठरतील तर हे कशा प्रकारे आपल्याला पाहिजे या संदर्भातील थोडीशी माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.